अरे अनिकेत काय करतोस तुला मावशीने काही मुलींचे फोटो पाठवले होते पाहिलेच का ते आई मावशीने फक्त चार मुलींचे बायोडाटा पाठवले होते आणि मला त्यातली एकही एक मुलगी नाही आवडली अरे अनिकेत तुझ्यासाठी मुलगी आता शोधायची तरी कुठून अग आई काळजी करू नकोस इकडे ये माझ्या मित्राने मला एक वेबसाईट पाठवली आहे मराठा लगिन सराई डॉट कॉम आणि ही वेबसाईट फक्त मराठा समाजातील उच्च शिक्षित पधवरांसाठीच आहे काय बोलतोस मग कोकणातल्या मराठा मुली आहेत का इथे आई मराठा लगीनसराई ॲपवरून तुला हव्या त्या शहरातील आणि जिल्ह्यातील स्थळं शोधता येतात रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगड सातारा सांगली कोल्हापूर नगर नाशिक आणि मुंबई पुण्यातील हजारो मराठा स्थळं आहेत या वेबसाईटवर अरे पण सगळ्या स्थळांची माहिती खरी असते ना हो आई मराठा लगीन सराई एक विश्वसनीय मॅट्रिमोनी आहे इथली सर्व असतात अरे पण रजिस्ट्रेशन केल्यावर लग्न कशावरून मॅट्रिमोनीबसाईट वरून तीन महिन्यात जर काहीच रिस्पॉन्स नाही आला तर मराठा लगीन सराई टीम मध्यस्थी करून आपल्याला रिस्पॉन्स का येत नाही किंवा सतत नकार का मिळतो याची कारणं शोधून त्याबद्दल आपल्याशी चर्चा करते तसेच लग्न लवकर लग जमण्यासाठी योग्य मार्गदर्शन पण करते अरे वा इतक्या आपुलकीने सेवा देणारी मॅट्रोमोनी मी पहिल्यांदाच बघते अग त्यामुळेच तर गेल्या दहा वर्षात हजारो मराठा वधुवरांचे विवाह मराठा लगीन सराई जमले आहेत मग आत्ताच रजिस्टर कर बाबा कधी एकदा तुझे लग्न होते असं झालंय मला हो आई आत्ताच रजिस्टर करतो तुम्ही सुद्धा आत्ताच मराठा सराई ॲप डाउनलोड करा आणि फ्री रजिस्ट्रेशन करा आणि हो बायोडाटा व्हॉट्सअपवर सुद्धा पाठवू शकता देशावरील आणि कोकणातील मराठा वधवरांची एकमेव पसंती मराठा सराई डॉट कॉम